आता एक महत्त्वाची बातमी सविस्तर. परभणीसह जिंतूर तालुक्यामध्ये मागील तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. संततधार पावसामुळे उमरगडमधील महादेव मंदिर कोसळलंय. राष्ट्रीय संत ईश्वरसिंग महाराज यांच्या पुढाकारानं पंचेचाळीस वर्षांपूर्वी उभारण्यात आलेलं हे महादेवाचं मंदिर आता कोसळलंय. अमरगड इथे सन एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास बांधलेल्या या मंदिराची उभारणी करण्यात आलेली होती. महादेवाची पिंड आणि गोमुख उत्तरकाशी इथून आणण्यात आलेले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी देशभरातून हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. गावामधील वरिष्ठांनी आणि सरपंचांनी गावकऱ्यांना या मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी समोर येण्याचं आवाहन केलेलं आहे. राज्य सरकारने देखील दखल घेऊन आर्थिक मदत पुरवण्यात यावी असं निवेदन सुद्धा करण्यात आलंय.
सरपंच शेवडी येनवली तांडा येथील तीन दिवस सारखा पाऊस असल्यामुळे अचानक जुनं ब्याऐंशीमध्ये मंदिराची स्थापना झाली ईश्वरसिंग बापूंच्या हातानं. अचानक तीन दिवस पाऊस असल्यामुळे अतिवृष्टी भरपूर झाल्यामुळे मंदिर सकाळी पाच वाजता म्हणजे अचानक पूर्ण प- जमीन उद्ध्वस्त झालं. त्याच्यामुळे शासनाला मी अशी विनंती करतो की यांच्या आर्थिक मदत देण्यात यावी अशी विनंती करतो शेवडी ग्रामपंचायतच्या सरपंच या वतीनं.